24 फेब्रुवारी माघ पौर्णिमेच्या निमित्तानं या भारत देशामध्ये, Maharashtra मध्ये आणि आम्ही स्वतः बीड जिल्ह्यामध्ये संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज यांची 648वी जयंती फार उत्साहामध्ये साजरी करत आहोत. संत रविदासांचा इतिहास आपण जर पाहिला तर पंजाबमध्ये गेलं तर रविदासांना रैदास म्हणतात, कुठे रविदास म्हणतात, कुठं रोहिदास म्हणतात, कुठं रोहिदास म्हणतात, कुठं रोहिदास म्हणतात. याच्यावरून आपल्या लक्षात हे येऊन जातं की रविदासांनी फक्त उत्तर भारतात नाही, तर या भारताच्या संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये समाजाची उन्नती व्हावी, विज्ञानवाद जोपासण्यात यावा, मानवतावाद रुजवण्यासाठी, जातीवाद संपविण्यासाठी, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी, स्त्रियांना सन्मान देण्यासाठी या भारतभरामध्ये 13व्या शतकामध्ये 1398ला जन्मलेल्या संत रविदासांनी फार महान असं कार्य केलेलं आहे. रविदासांचं मूळ सिद्धांतच हा होता की रविदासाला कर्मकांड, थोतांड, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा या कुठल्याही गोष्टी मान्य नव्हत्या. समानता, बंधुता, समता, स्वातंत्र्य या आधारावर मानवामध्ये समाजवाद रुजवण्यासाठी, मानवतावाद रुजवण्यासाठी काम केलेलं आहे. आणि म्हणून रविदासजी आपल्या उपदेशामध्ये म्हणतात, ऐसा चाहूं राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब संबसे रहे रविदास प्रसन्न. हा विचार जर आपण पाहिला, याची चिकित्सा जर अशी केली तर जे आज भारतीय संविधान समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय सांगतं त्याचंच मूळ 1398ला रविदासांनी आपल्या दोह्यामध्ये लिहून ठेवलं, ऐसा चाहूं राज में, असं मला राज्य हवं आहे ज्या राज्यामध्ये धर्मनिरपेक्षता पाहिजे, सर्वांना सारखे अधिकार पाहिजेत, सर्वांना सारखं जगता आलं पाहिजे. यासाठी या देशाला अखंड ठेवण्यासाठी या देशामध्ये विज्ञानवाद, रविदास कुठल्या अद्भुत शक्तीला मानणारे संत नव्हते, विज्ञानवाद जोपासणारे संत रविदासजी होते. रविदासांनी स्वतःची जात कधी लपवून ठेवली नाही. रविदासजी छाती ठोकून सांगायचे, हम भी चामके तुम भी चामके, राम भी चामका श्याम भी चामका.
चाम का है जब जीव सारा, कोण जीव है बिना चाम का, कहे रविदास चमारा. आपण सर्वजण आपला जन्म चमड्यापासून झालेला आहे, आपण चमड्यापासून बनलेले आहोत. आणि मग जर आपण सर्व चमड्यापासून बनलेले असाल तर मग आम्हाला चांभार म्हणून हिनवण्याचा प्रकार हे थांबला पाहिजे. रविदासांनी आपल्या उपदेशाच्या जोरावर, आपल्या विद्वत्तेच्या ताकदीवर या देशातल्या मोठ्या मोठ्या विज्ञानवादांना आव्हान दिलेलं आहे. वादविवाद असेल, परिसंवाद असतील, चर्चासत्र असतील, या सर्व गोष्टीमध्ये सहभाग घेऊन मानवतावाद हा श्रेष्ठ वाद आहे हे सांगणारे संत गुरु रविदासजी आहेत. रविदासजींनी कर्माला श्रेष्ठता मानलेली आहे. रविदासजी एका ठिकाणी म्हणतात, ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणहीन, पूजिये चरण चांडाल के जो होवे गुण परवीन. एखादा माणूस जन्मानं श्रेष्ठ असून चालत नाही, तर तो कर्मानं श्रेष्ठ असला पाहिजे. त्याच्या कर्मानं त्यानं श्रेष्ठत्व सिद्ध केलं पाहिजे. फक्त राजाच्या घरी जन्म घेतला म्हणून तो मोठा होत नाही, आणि एखाद्या भिकाऱ्याच्या घरी जन्म घेतला आणि तो विद्वान जरी असला तरी या ठिकाणी त्याला हीन मानण्याचं काम केलेलं आहे. रविदासांनी हे सांगितलं, ब्राह्मण मत पूजिये जो पूजे जो होवे गुणहीन, पूजिये चरण चांडाल के जो होवे गुण परवीन. रविदासांनी जातीला महत्व दिलं नाही, सांगितलं जात मत पूछो साधू की, पूछो उसका ज्ञान, कीमत कीजिए तलवार की, पडा रहने दे म्यान. काय म्हणतात रविदासजी, म्यान कितीही सुंदर असला, त्याला सोन्यानं जरी विणला असेल, त्याला हिरे मुकुट हिरे ज्वारा जरी लावलेले असतील, तर म्यानाने युद्ध खेळल्या जात नाही. ज्या म्यानमध्ये तलवार आहे त्या तलवारीची किंमत केली पाहिजे. म्यान चमड्याचा आहे का हिऱ्या मोत्याचा, माणिकाचा, चांदीचा, सोन्याचा आहे, म्यानला किंमत असत नाही, तर तलवारीला किंमत असली पाहिजे. रविदासांनी ठासून सांगितलेलं आहे. रविदासजींनी या देशाला सांगितलेलं आहे, जर या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता जर नांदवायची असेल तर जात संपली पाहिजे. या देशाचं वाटोळ कशामुळे झालं तर जातीमुळे वाटोळ झालं. आणि म्हणून रविदासजी म्हणतात, जात जात में जात है जो केलन में पात, रविदास माणूस न जुड सके लो जात न जात. काय उपदेश आहे, साधी गोष्ट आहे. काय म्हणतात रविदास, एवढ्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये समजून सांगितलंय. रविदासजी म्हणतात, जर आम्ही एखादा केळाचा बुंदा घेतला, त्याला कापलं, त्याला फाडलं आणि त्याला जर उकरलं तर मध्ये कठीण भाग लागत नाही. पापुद्र्यामध्ये पापुद्रा, पापुद्र्यामध्ये पापुद्रा, पापुद्र्यामध्ये पापुद्रा आहे. रविदासजींना या माध्यमातून हे सांगायचं होतं की केळाच्या बुंद्यामध्ये जसं लाकूड नाही, कठीण भाग नाही, पापुद्र्यामध्ये पापुद्रा आहे, तसं भारतीय समाज व्यवस्थेमध्ये जातीमध्ये जात आहे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल सर, जातीमध्ये जात काय भानगड आहे. जसं चांभार, चांभाराची पोटजात ढोर, ढोरामध्ये रंगी ढोर, बुदल्या ढोर, रजपूत ढोर, माळी, माळ्यामध्ये साळी, तेली, तांबोळी, माळ्यामध्ये फुलमाळी, जिरुमाळी, धनगर, धनगरामध्ये हटकर, हटकरामध्ये लाटकर, लाटकरामध्ये खुटेकर, मराठ्यामध्ये 96 कुळी, कुणबी, मराठा, देशमुख, पाटील, या जातीमधल्या जाती संपल्या पाहिजे. आणि ज्या दिवशी या जाती आम्हाला संपवायच्या असतील तर माणसानं माणसावर प्रेम केलं पाहिजे. हा रविदासांनी सिद्धांत मांडलेला आहे. आणि म्हणून सांगतात रविदासजी, जात जात में जात है जो केलन में पात, रविदास माणूस न जुड सके लो जात न जात.